नमस्कार, मी विशाल पाटील, tv nine sakhol आपल्या सगळ्यांचं स्वागत. पेट्रोलच्या वाढत्या दरांनी पार बिघडलंय. पेट्रोलच्या चढ्या दरांमुळे सर्वसामान्य हैराण झालेले आहेत, पण आता सर्वसामान्यांना दिलासा देणारा पर्याय सापडलाय. याच नव्या पर्यायाचा वापर करण्यासाठी आता सरकार देखील पावलं उचलण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आमची सगळ्यांचीच पेट्रोलच्या महागाईतून सुटका होण्याची शक्यता आहे.
पेट्रोल आजच्या वेगवान काळात सर्वात गरजेचा पण सातत्यानं महाग होत जाणारं इंधन. कधी काळी दहा पंधरा रुपये प्रति लिटर असणारं पेट्रोल सध्या चौऱ्याऐंशी रुपये प्रति लिटरच्या घरात पोहोचलंय. महाराष्ट्रातील अनेक शहरात चौऱ्याऐंशीच्याही पुढे पेट्रोलचे दर आहेत. मुंबईमध्ये सध्या पेट्रोलचे दर चौऱ्याऐंशी रुपये चौदा पैसे प्रति लिटर आहे. पुण्यात हाच दर त्र्याऐंशी रुपये चोपन्न पैसे प्रति लिटर आहे. नाशकात पेट्रोलचे हेच दर प्रति लिटर चौऱ्याऐंशी रुपये अठ्ठावीस पैसे आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपुरात हाच दर त्र्याऐंशी रुपये बासष्ट पैसे इतका आहे. पेट्रोलच्या वाढत्या दरांचा दर महिन्याला भडका उडतोय, त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यामुळे पेट्रोल दरांमध्ये होरपळणारा प्रत्येक जण मोदी सरकारच्या धोरणांवर टीका करतोय.
जब से मोदी सरकार आया ना, बोलता है ये कम करेंगे, ये कम करेंगे, इतना आज आज पेट्रोल की हालत देखो, रोज सुबह होता है पेट्रोल का भाव बढ़ता है, रोज सुबह होता है पेट्रोल का भाव बढ़ता है। ये क्या लगा है? पब्लिक को मनाने का ही धंधा कर रहे हैं और बोलता है गरीबी हटाएगा, ये देगा, ये देगा, ये सब देगा, क्या करेगा?
आम आदमी लोग के लिए तो बहुत ही अ, मुश्किल है कि अ, अभी ऐसा दौर आएगा कि आदमी लोग को गाड़ी छोड़ के बैलगाड़ी में जाना पड़ेगा। ऐसी नौबत आ गई है कि दिन ब दिन बढ़ती ही जा रहा है कि अभी पब्लिक ट्रांसपोर्ट के सिवा और कोई दूसरा ऑप्शन नहीं रहेगा आम आदमी लोग के लिए।
पण आता याच वाढत्या पेट्रोल दरांवर तोडगा काढण्यासाठी मोदी सरकारनं प्रयत्न सुरू केलेत. पेट्रोलचे वाढते दर आटोक्यात आणण्यासाठी आणि पेट्रोलला पर्यायी इंधन निर्माण करण्यासाठी आधीच पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळलं जात आहे. पण आता सरकारनं त्याचं पुढचं पाऊल टाकत नीती आयोगानं इथेनॉलऐवजी पेट्रोलमध्ये मिथेनॉलचा वापर करण्याचा प्रस्ताव सादर करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे लवकरच पेट्रोलच्या किमती आटोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पेट्रोलच्या तुलनेत अत्यंत किफायतशीर, प्रदूषण विरहित इंधन म्हणून मिथेनॉलचा पर्याय नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. Bureau report, T V nine Marathi.
Petrol दरांना आवाक्यामध्ये आणण्यासाठी आधी इथेनॉलचा वापर केला गेला, पण आता यापुढे जाऊन स्वस्त पर्याय अर्थात मिथेनॉलचा प्रस्ताव ठेवला जाण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मिथेनॉल आहे तरी काय आणि ते तयार कसं होतं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
विकासाच्या रथावर स्वार झालेल्या मानवी जगानं दळणवळणाची अनेक साधनं विकसित केली, पण या साधनांसाठी लागणाऱ्या पारंपरिक इंधनाची मात्र टंचाई भासू लागली आहे. पारंपरिक इंधनाचे साठे ठराविक काळापर्यंत पुरू शकतात. ही ओळख वैज्ञानिकांनी या इंधनांना पर्याय म्हणून नवनव्या इंधनांचा शोध लागला. त्यातील महत्त्वपूर्ण इंधन अर्थात इथेनॉल आणि मिथेनॉल. मिथेनॉलला पारंपरिक इंधनांना रामबाण पर्याय म्हणून पाहिलं जात आहे. मिथेनॉल हा एक जैविक पदार्थ आहे. नैसर्गिकरित्या रंगहीन आणि स्वच्छ तरळ स्वरूपात मिथेनॉल आढळतं. या मेथिल अल्कोहोल नावानंही ओळखलं जातं. झाडे, कोळसा आणि कचऱ्यातून देखील मिथेनॉलची निर्मिती शक्य आहे. जैविक इंधन म्हणून मिथेनॉलचा प्रभावीपणे वापर होऊ शकतो. मिथेनॉलच्या दहनातून पेट्रोलच्या तुलनेत अत्यंत कमी प्रमाणात घातक वायूचं उत्सर्जन होतं, त्यामुळं प्रदूषणाचं प्रमाणही घटतं. याच फायद्यांमुळे भारत मिथेनॉल वापराच्या तयारीत आहे. भारत सरकार सध्या कोळशातून मिथेनॉलच्या उत्पादनाची तयारी करत आहे. त्यासाठी नितीन गडकरी सर्वात जास्त आग्रही आहेत.
सार्वजनिक क्षेत्र उपक्रम जैसे B H E L, C I L और ए सी I L कोयले के माध्यम से और तेल सार्वजनिक क्षेत्र उपक्रम स्टैंडर्ड गैस के माध्यम से मिथेनॉल का उत्पादन करने पर विचार कर रहे हैं। वर्तमान में मिथेनॉल ईंधन ही पेट्रोलियम पदार्थ का विकल्प है जो कोयले से तैयार होता है। यह परिवहन, रेलवे, समुद्री क्षेत्र, जनरेटर सेट, पावर जनरेशन में डीजल की आवश्यकता को पूरा करेगा और देश के पर्यावरण की रक्षा भी करेगा और प्रदूषण को कम करेगा। मिथेनॉल आधारित संशोधक हाइब्रिड और इलेक्ट्रिक मोबिलिटी के लिए आदर्श पूरक हो सकते हैं। मिथेनॉल हाइड्रोजन आधारित ईंधन प्रणालियों का भी सेतु है। मिथेनॉल लगभग शून्य एस ओ एक्स और एन ओ एक्स उत्सर्जन, लगभग शून्य प्रदूषण होता है। पूरी तरह से प्रदूषण कम करने वाला ईंधन है।
खरं तर केवळ प्रदूषणविरहित वाहतूकच नव्हे तर पेट्रोल आयातीवरील अवाढव्य खर्च कमी करण्याचा देखील भारताचा प्रयत्न आहे. कारण भारत दरवर्षी तब्बल सहा लाख करोड रुपयांच्या कच्च्या तेलाची आयात करतं. कच्च्या तेलाच्या आयातमध्ये भारताचा जगात सहावा क्रमांक लागतो. दोन हजार तीस पर्यंत कच्च्या तेलाची मागणी दुप्पट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारत थेट तिसऱ्या स्थानी येण्याची शक्यता आहे. याच सर्वांचा विचार करून भारत सरकार आता मिथेनॉल वापराचा पायंडा पाडू इच्छितं. आधीच भारतात पेट्रोलमध्ये लिटर मागे दहा टक्के इथेनॉल मिसळायला सुरुवात केली आहे, पण त्याहून स्वस्त पर्याय मिथेनॉल असल्यानं सरकार मिथेनॉलच्या वापरावरती जोर देण्याच्या तयारीत आहे. जगातील अनेक देशांनी मिथेनॉल वापराचा आदर्श घालून दिलाय.
इजरायल, इटली ने petrol के साथ मिथेनॉल के पंद्रह परसेंट के मिश्रण कार्यक्रम को अपनाया है। यह तेजी से एम एटी फाइव और एम हंड्रेड एम हंड्रेड की ओर बढ़ रहा है। जापान, कोरिया मिथेनॉल और डी एम ई का काफी उपयोग कर रहे हैं। ऑस्ट्रेलिया ने जी ई एम ईंधन, गैसोलीन, इथेनॉल और मिथेनॉल अपनाया है और लगभग छप्पन परसेंट मिथेनॉल को मिश्रित करते हैं। मिथेनॉल विश्वभर में समुद्री क्षेत्र में ईंधन की पसंद बन गया है। स्वीडन जैसे देश इसके उपयोग में सबसे आगे है। पंद्रह से से ज्यादा लोगों को ढोने वाले बड़े यात्री जहाज पहले ही हंड्रेड परसेंट मिथेनॉल पर चल रहे हैं। ग्यारह अफ्रीकी और कई कैरिबियन देशों ने मिथेनॉल को कुकिंग ईंधन को अपनाया है। पूरे देश के विश्व में जेनसेट और औद्योगिक बॉयलर डीजल की बजाय मिथेनॉल पर चल रहे हैं।
भारतामध्ये कोळसा खाणीतून मिथेनॉलचं सहज उत्पादनही शक्य असल्यानं नीती आयोग आता मिथेनॉल वापराचा प्रस्ताव सादर करण्याच्या तयारीत आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास सरकारकडून व्यावसायिक स्तरावरती कोळशापासून मिथेनॉलचं उत्पादन सुरू केलं जाईल. यासाठी बंगाल आणि झारखंडमधील कोळशाच्या खाणीही राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. Bureau report, T V nine Marathi. मिथेनॉलच्या वापरानं पेट्रोलमुळे होणारं प्रदूषण आणि पेट्रोलचा सरकारी खर्चही मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि त्यामुळे मिथेनॉलचा पर्याय हा सर्वसामान्यांसाठी देखील मोठा दिलासादायक ठरणार आहे.
देशी इंधन वापरात लवकरच मिथेनॉल क्रांती होण्याचे संकेत मिळत आहेत. पेट्रोल खर्चाचं बिल कमी करण्यासाठी प्रवासी वाहनांच्या पेट्रोलमध्ये मिथेनॉल मिसळण्याचा प्रस्ताव नीती आयोगाकडून केंद्रीय मंत्रिमंडळाकडे सादर करण्यात येणार आहे. प्रति लिटर पेट्रोलमध्ये पंधरा टक्के मिथेनॉल मिसळणं सक्तीचं करावं असे आदेशच सरकारकडून दिले जाऊ शकतात. या प्रस्तावावर तपशीलवार चर्चा करण्यासाठी नुकतीच एक उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला नीती आयोगाचे अधिकारी तसंच वरिष्ठ सरकारी अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत या पर्यायाच्या व्यवहार्यतेची शक्यता तपासण्यात आली.
देशाची म्हणजे नीती आयोगाची जी दूरदृष्टी ह्याच्यात आहे की एथेनॉल जे शेतीतून मिळतं, म्हणजे शे ऊसाच्या मळणीपासून किंवा मोलॅसेसपासून फर्मेंटेशन करून तुम्ही एथेनॉल बनवू शकता. कोल बेड जे आपल्याकडे आहेत, कोळ्या कोळसाच्या खूप खाणी आहेत आपल्याकडे आणि आपल्या कोळसाची क्वालिटी कमी आहे, तर तो कोल तुम्ही गॅसमध्ये कन्व्हर्जन करून तिथून मेथेनॉल बनवू शकता. या दोन्ही प्रक्रिया करून एथेनॉल आणि मेथेनॉल जनरेट करून या दोन्ही आपल्याकडे करता येतील. मग तेवढं उरलेलं जर असेल तेवढं फक्त क्रूड ऑइल आणता येईल. आणि तीस ते चाळीस टक्के जर का तेलाची निर्यात कमी झाली तर एक आपले डॉलर वाचतील. दुसरी गोष्ट, सामान्य माणसांना ह्याचा सर्वात जास्ती फायदा मिळेल, कारण पेट्रोल आणि डिझेल दोघांचे भाव खाली येतील. तर हा निर्णय अतिशय चांगला आहे आणि मी त्याचं स्वागत करतो.
पेट्रोलमध्ये मिथेनॉल मिसळल्यास पेट्रोल पोटीच्या मासिक बिलात तब्बल दहा टक्क्यांची कपात होऊ शकेल असा विश्वास नीती आयोगानं व्यक्त केलाय. प्रवासी वाहनात प्रति लिटर पेट्रोलमध्ये पंधरा टक्के मिथेनॉल मिसळल्यास पेट्रोलच्या मासिक खर्चात सरकारची दहा टक्के बचत होईल. ही योजना प्रभावीपणे आणि सातत्यानं राबवल्यास दोन हजार तीस पर्यंत इंधन आयातीच्या खर्चात शंभर अब्ज अमेरिकी डॉलरची बचत होईल असा दावा नीती आयोगानं केलाय. सद्यस्थितीत पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याची परवानगी आहे, पण इथेनॉल महाग असल्यानं त्या तुलनेत निम्म्या किमतीत मिळणाऱ्या मिथेनॉलचा पर्याय नीती आयोगानं सुचवलाय. सद्यस्थितीत इथेनॉलची किंमत बेचाळीस रुपये प्रति लिटर आहे, तर मिथेनॉल निम्म्या म्हणजे चौघं वीस रुपये प्रति लिटर आहे. म्हणजे दहा टक्के इथेनॉल मिसळलं तर प्रति लिटर पेट्रोल मागे चार रुपये वीस पैशांची बचत होते, तर तिथेच पंधरा टक्के मिथेनॉल मिसळलं तर प्रति लिटर पेट्रोल मागे नऊ रुपये साठ पैशांची बचत होईल. पेट्रोलमध्ये मिथेनॉल मिसळण्याचा प्रस्ताव असला तरी मिथेनॉल वापरात अनेक अडचणीही येऊ शकतात. मिथेनॉल गाड्यांच्या इंजिन आणि अन्य भागांसाठी सुसंगत ठरतं की नाही हे देखील पाहण्याची गरज आहे. मिथेनॉल मिसळण्याचा निर्णय झाल्यास सध्याच्या इंजिनमध्ये बदल करणं आवश्यक आहे का यावरही अभ्यास करावा लागेल. त्यामुळे नीती आयोगाच्या प्रस्तावानंतर आता लवकरात लवकर वाहन उद्योजकांनी संशोधन करण्याची गरज आहे.
मेथेनॉल हे फ्युएल पूर्वी कार रेसिंगमध्ये म्हणजे फॉर्म्युला वन किंवा नॅस्कार रेसिंगमध्ये भरपूर म्हणजे शंभर टक्के फक्त मेथेनॉलवर इंजिन चालतं आणि मेथेनॉलची कॅलोरिफिक व्हॅल्यू म्हणजे त्याची जी एनर्जी आहे ती गॅसोलीन म्हणजे पेट्रोलपेक्षा जास्ती आहे. तर मेथेनॉल ह्याचे मेथेनॉल, एथेनॉल आणि petrol असं एकत्र केलं तर त्या या कॉम्बिनेशनचा खूप चांगला फायदा आहे. गाडीच्या इंजिनला डॅमेज होत नाही आणि मेथेनॉल आणि एथेनॉल दोन्ही आपण देशात बनवू शकतो आणि मग आपल्याला ते निर्यात तेवढं तेल आपल्याला कच्चं तेल तेवढं कमी निर्यात करावं लागेल आणि पेट्रोलचे भाव जवळजवळ दहा पंधरा वीस रुपयांनी सुद्धा कमी करता येतील.
एकंदरीतच काय, मिथेनॉलच्या वापरानं केवळ सरकारचा फायदा होईल असं नाही, तर पेट्रोलच्या दरातही कपात होण्यास मदत होईल. त्यामुळे मिथेनॉलची व्यवहार्यता तपासून तत्काळ या दृष्टीनं प्रयत्न होण्याची गरज आहे, तरच दिवसेंदिवस भडकणारे पेट्रोलचे दर आवाक्यात येण्यास मदत होईल. Bureau report, T V nine Marathi.
T V nine sakhol मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मात्र ब्रेकवर जाण्याआधी एक आठवण, ती म्हणजे पुढच्या सेगमेंटमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे की आरोग्य मंत्रालयानं पुढच्या काळामध्ये तीनशे त्रेचाळीस औषधांवरती जी आहे ती बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणती औषधं असतील आणि त्याला काय पर्याय असतील पाहूयात ब्रेकनंतर.